देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाये नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
कस काय मग सरकारची प्रजा? तर तुम्हाला कळलंच असेल आज आमची तीन ते गाड्यांची सवारी कुठं चालली. तर आपल्याला जायचं आहे शनी शिंगणापूरला. तर सागर भाऊ आणि गणेश भाऊ आपल्या संग होते. आज शनिवार होता, मग आपल्या शेजारच्या गावात म्हणजे डेऱ्यात आज बाजार भरत असतो. तर मग तिथं बघा बाजार भरलेला होता. त्या गर्दीतून आपली गाडी काढून आपण निघालो शनी शिंगणापूरच्या दिशेने. रस्ता मोकळा लागल्यावरती गाडीचा तर फार आम्ही धूरच काढला होता, तर गाडीचा फार जीवच निघायला लागला होता. बरं घरच्यांनी बघितल्यावरती आम्हाला तर बोलणे शंभर टक्के बसणार आहे. तर मग तिथून आलो डायरेक्ट शनी शिंगणापूरला. तर आपल्या शनिदेवाला व्हायला तेल घ्यायचं होतं, तर इथं दुकानात आलतो. तिथं आम्ही तिघांनी पैसे आणलेले नव्हते, पण काय मग तिघांनी मिळून कॉन्ट्री करून घेतलं तेल. तिथून गेलो मंदिरात आणि सागर भाऊ बघा काय नाटकं करीत होते. त्यांच्या पोरांच्या खेळायच्या वयात ते ना दुसऱ्यांच्या पोरांसंग खेळत होते पार येड्यावानी. ते कोणाचं पोर होतं काय माहिती नाही, पण सागर भाऊचं काय चाललं काय नाही. जे तेल आम्ही तिघा भावांनी मिळून घेतलं होतं ते आम्ही बारी बारीने शनिदेवाला वाहिलं आणि मग गर्दीत घुसून लोकांना ढकलू ढकलू शनिदेवाच्या दर्शनासाठी पुढं घेतलं. आणि आम्ही आता आज घेतलं आहे शनिदेवाचं दर्शन. तुम्ही पण एका दिवशी येऊन शनिदेवाचं दर्शन नक्की घ्या. सगळ्यांना तर यायला जमणार नाही, तर आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तरी घ्या शनी महाराजांचं दर्शन. नंतर आपले सागर भाऊ म्हणले आपण शिव अभिषेक करायला जाऊ आणि तिथं माझा पण एक व्हिडिओ घेऊ. मग त्यांचा एक व्हिडिओ घेतला आणि मग थांबलो आरतीला.
देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाये नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
नंतर आपल्या सागर भाऊच्या धन्नोसाठी घ्यायचं होतं किचन. मग त्याच्यासाठी काय आपण च सगळे दुकान हिंडलो. आपल्या सागर भाऊला काय किचन पटत नव्हतं. मग सगळे दुकान हिंडून मग त्यांना एक किचन कोणतं तरी आवडलं, मग त्यांनी ते घेतलं. तिथून आपली स्वारी निघली पार्किंगकडं. जर तुम्हाला आपला ब्लॉग हा आवडला असेल तर लाईक, कॉमेंट आणि शेअर नक्की करा. आता आपण निघलो घराकडं, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.